Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील हट्टी गावात नवरात्रोत्सव निमित्ताने काल सायंकाळी गोकुळ नगरी येथे एक विशेष घटना पाहायला मिळाली. ती म्हणजे एक लहान कलाकार सुमित अशोक पदमोर, जो अशोक आबा यांचा चिरंजीव आहे, त्याने भातोजी महाराज मंदिरासमोर स्वतःच्या कल्पकतेने भातोजी महाराजांची भव्य प्रतिमा रांगोळीद्वारे साकारली आहे. या उत्कृष्ट कलाकृतीसाठी त्याने तब्बल चार ते पाच मे तास मेहनत घेतली आहे. सुमितने साकारलेल्या रांगोळीचे अप्रतिम सौंदर्य पाहण्यासाठी गावातील लोकांची मोठी गर्दी जमली होती. लहान वयात एवढ्या सुंदर आणि जिवंत रांगोळी तयार केल्याबद्दल गावकऱ्यांनी त्याचा सत्कार देखील केला आहे. या सत्कार समारंभात त्र्यंबकदादा सरपंच, ग्रामपंचायत सदस्य रामभाऊ नरोटे तसेच गावातील इतर प्रमुख नागरिक आणि ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. गावातील सर्वांनी सुमितच्या या कलाकृतीने प्रभावित केले आहे आणि त्याच्या कलात्मक कौशल्याची प्रशंसा ग्रामस्थांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी छगन कोळेकर, साक्री.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.